राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागच्या वेळेला आपण भाकरी बनवल्या होत्या तांदळाच्या थापून अशा आणि आरो बुजून. तर म्हणजे मी आपल्याला काय सांगितलं होता का कधी प्रसंग येतोय मग घरी कोणी नसला म्हणजे बायको वगैरे घरी नसली ना, मग कधी कधी आपल्याला स्वयंपाकाची वेळ येते. मग अशा टायमाला आपण स्वयंपाक शिकलाच पाहिजे. कधी बाहेर गेलो, कधी कुठं गेला तर कधी कधी रूम घेऊन राहायला लागत आहे, एखाद्या कामावर गेला तर आपल्याला स्वतः हाताने बनवायला लागत आहे. मग त्याच्यामुळं आपल्याला यांना सगळं गरजेचं आहे. तर मग आज आपण आहे ना चपात्या बनवणार आहेत. आता ह्या चपात्या आहेत ना मी अजूनपर्यंत कधीच बनवल्या नाही, पण पाहू आज आपण चपात्या बनवून गोल गोल येतात का चपटुळे येतात ती. तर मग मित्रांनो चला आज आपण मस्तपैकी चपात्या बनवून पाहू. म्हणजे तसे ना मित्रांनो, रामदाच्या घरी आहे पण मी शिकतोय स्वतः. तर चला आता चपात्या बनवू. तर मित्रांनो, हा डबा आहे आणि याच्यामध्ये गव्हाचा पीठ आहे, आपण गिरणीतून दळून आणला होता. मग चला आता या चाळणे पा, या चाळणीनं आपण मस्तपैकी पीठ चाळून घेऊ, म्हणजे स्वच्छ पीठ राहतं एकदम. कसा याच्यामध्ये घाण बिन काही राहते ना, मग ती घाण काही राहणार नाही याच्यामध्ये. पा चाळून घेतोय मस्तपैकी. आणि आमचं काय मित्र मन मागच्या वेळा मित्रांनी कमेंट केली होती का तुमची मंडळी सांगते आणि मग तुम्ही करतात. तर हो मित्रांनो, हे बरोबर आहे, कारण मी शिकतोय ना, मग किती घ्यायचा काय आपल्याला प्रमाण माहीत नाही का नाही. चला आता या पीठ आपण मस्तपैकी एवढा चाळून घेतला आहे, आपल्याला एवढा बास झाला, एवढा चाळून घेऊ आपण, थोड्या चपात्या बनवणार आहेत. तर याच्यामध्ये ना आता आपण थोडा मीठ टाकू. आता मीठ म्हणजे आम्ही टाकीतोय, कोणी कोणी नाही टाकीत, कोणाला आळणी चपात्या लागत आहेत. तर चला मग मित्रांनो, मीठ म्हणजे एकदम म्हणजे चव चविष्ट लागत आहेत चपात्या ना. चला आता आपण थोडासा मीठ टाकू याच्यामध्ये. प्रमाण आपण रामदाच्या आईला विचारून घेऊ किती टाकायचा. हे बा एवढा प्रमाण घेतला आपण, हे बा एवढा. तर असा फिरवून घेऊ वरून असा, आणि ह्या झाकण ठेवू बसून. बारीक मीठ आहे आमच्याकडे, मोठाला मीठ राहत आहे मित्रांनो. तर चला आता थोडासा कालून घेऊ, म्हणजे याच्यामध्ये मीठ मिक्स होत आहे. आता मित्रांनो आपण नवीनच आहे ना, त्याच्यामुळं मग पिठाची चाचणी हुकल, कधी पातळच होईल, कधी जास्त माझा म्हणजे एकदम असा राटच होईल. पण मग पातळ झाला तर आपण याच्यातून पीठ घेऊ पुन्हा, आणि पा म्हणजे राट झाला तर मग थोडा पाणी टाकायला लागेल. तर चला आता मीठ आपला याच्यामध्ये मिक्स मिक्स झाला आहे मस्तपैकी. थोडा पाणी ओतून घेऊ याच्यात आणि मस्तपैकी मळून घेऊ. आता ही चाचणी म्हणजे ना मित्रांनो आमच्या बाई माणसाला चांगली जमते. आता आपण नवीनच आहे म्हणजे मग होणारच आहे काही कमी जास्त.
आणि हे जर मित्रांनो असा म्हणजे थोडासा मळून आणि थोडासा असा झाकून ठेवलं ना तर मग मस्त त्या असा नरम नरम होत आहे. फक्त आपण चपात्या करताना पहिल्या ती पण प्रत्यक्ष काय करेल नाही, आज करतोय. सगळं यायला लागत आहे मित्रांनो स्वयंपाक सगळा आपण म्हणजे सगळ्या कामामध्ये तरबेज असणं महत्त्वाचं आहे. आपल्या कधी स्वयंपाकाचा एवढा प्रसंग येत नाही त्याच्यामुळं मग तर मग चला आज स्वतः स्वयंपाक बनवतोय, म्हणजे स्वयंपाक नाही मित्रांनो फक्त चपात्या बनवतोय. मग भात आणि ते येत आहे मला, कारण एक दोन वेळेस असा झाला ना मित्रांनो का रामदाची आई बाहेर गावाला गेली तर मग फक्त भातच बागवायला लागायचा, मग आपल्याला काही भाकरी येत नव्हत्या. मग अशा टायमाला कोण का मागायचा आहे सारखी ना. चला चालाय आता मस्तपैकी पीठ मळून घेऊया. तर दोस्तांनो ह्या पहा मस्त आपला पीठ मळून झाला आहे. ह्या पहा एकदम असा मळून मळून घ्यायचा, चांगला रगडून रगडून मळायचा, म्हणजे चपात्या चांगल्या होत्या ती, कारण ही चाचणी लय महत्त्वाची आहे. हे पहा आता मस्त आपला गोळा तयार झाला आहे. आणि आपण आहे ना हाताला थोडासा तेल चोळून घेऊ. आज एकदम मस्त चपात्या बनवणार आहे मित्रांनो, फक्त गोल होतील काही नाही याची गॅरंटी नाही मित्रांनो, पण हसू नका बा. हे पहा हातो थोडासा तेल घेतो आणि मग असा पुन्हा पीठ मळून घ्यायचा, म्हणजे तेल चांगला पिठाला लागत आहे. हे पहा आपला हात पूर्ण आता तेलाना माखलत, हा असा मस्त याला तेलाना मळून घ्यायचा या पिठाना. हे पहा एकदम तेलकट पीठ झाला मित्रांनो, म्हणजे पीठ चांगला असं तेल लावून मळला ना मग त्या चपातीला तेल नाही लावलं तरी जमत आहे, पण करून तर करायच्याच ना मित्रांनो, शिकून घ्यायचा कशा पद्धतीनं. ह्या पहा आणि पीठ आपलं आपला एकदम असा सैल झाला आहे, पण हे जर झाकून ठेवला असता ना आणखीन एकदम सैल झाला असता, पण आता आपली जा झाकाय एवढी वेळ नाही ना. आणि शिकतोय मित्रांनो बरं का चपात्या, म्हणजे आता पहा शिकता शिकताय ना पीठ केवढा सांड आहे पहा मित्रांनो, पीठच सांड मोकार हातच गिर बाडून जाय. आणि आमच्या भगिनी आहेत त्या कायमची सराव राहते त्याच्यामुळे त्या बरोबर मळी जाते, असा गोळा बिळा एकदम असा मस्त झाला आहे पहा. जेणे काम तेने करीव असं म्हणतात ना मित्रांनो, म्हणजे ज्याचं काम त्यानंच करावा. पण मग कधी आपले प्रसंग आला तर मग आपण काय करायचा, म्हणून आज चपात्या शिकतोय. बा आता थापायच्या भाकरींचा हिडो माया दाखवला आपल्याला, ते तर येत आहे आपल्याला. तर चला आपला हा गोळा तयार झाला आहे मस्त, असा दोन्ही हाताने गोल करून घेऊ जरासा मस्त. आता गोल तयार गोळा तयार झाला आहे. म्हणजे ज्या कधी ना काळी करता ना मित्रांनो त्या पक्की मेहनत करायला लागते, आपल्या हातात काम नाही बसेल राहत.
तर चला दोस्तांनो, आता आपला तवा दिला आपण चुलीवर ठेवून, जाळे दिलाय फुकून मस्तपैकी, आणि आपला पिठही मळून झाला आहे. आणि ह्या कोरडा पिठही म्हणजे खाली पसरायला पळपटो, हा पळपट लाकडाचा म्हणजे लाटताना म्हणजे ह्या चिटकती नाही ती. ह्या तेलाही घेतला एक वाटीमध्ये आपण काढून. तर चला आता आपण मस्तपैकी मापात त्याचं गोळं घेऊ, म्हणजे चाडा चाडा करायला चाडा आपण मापातच करू, म्हणजे आपल्याला काही लई मोठा येतील असं काही सांगता येणार नाही मित्रांनो. चला आता तुम्ही केवढा घेऊ शकता, पण मी ह्या मापात घेतला आहे चाडा. हा पहा आपला एवढा चाडा घेतला आहे आपण. तर मग असा करून घेतला आहे मी गोल, आणि म्हणजे असं चापटोळा आणि थोडा असा पसरट करून घ्यायचा. एवढा काय आकृती नाही जमणार मित्रांनो, तो फाटतोय जरा. आणि त्याला तेल लावून घेऊ मस्तपैकी, आतून असा तेल लावून घ्यायचा मस्त, हे पहा. आणि ह्या मिटकावून घ्यायचा असा, म्हणजे आमच्या भगिनीला नाही सांगायची गरज काय मित्रांनो, पण मी कशा पद्धतीनं बनतो ना, हे पहा अशा पद्धतीनं मी बनतो मित्रांनो. आता चपाती चिरते का काय होते सांगता नाही येणार, चांगला ठोकून ठोकून घेतोय. ह्या पिठेही सोडायचा. आता ह्या पिठे ना असा तयो आपण पसरून, तयो नाही सॉरी मित्रांनो, आपला पळपटो पळपटो पसरून घेऊ आपण ह्या पीठ, आणि थोडा खालून लावा असा भाकरीला ह्या चाड्याला. आता लाटून घेऊ मस्तपैकी. इकडं आपला लाटणे, हा पहा लाकडाचा लाटणं हा प्रत्येकच ठिकाणी राहतोय. चला आता लाटायला सुरुवात करू. गोल होईल, चपटी होईल काय मित्रांनो, हसू नका. आणि ज्या कडा आहेत ना चांगल्याच लाटून घ्यायला लागत ती कडाकून मित्रांनो, कडाकूनच थोडीशी ती राहते ती, ह्या म्हणजे अशी जाड राहते. आता इथपर्यंत तर कृती जमली आपली ती, मग आता पुढची कशी काय होते, काठ फाटतात का काय होतात माहीत नाही. आणि कशी चापटोळी हो चपटोळी हो मित्रांनो, फक्त भुजून तर व्यवस्थित घ्यायची, मग तिला काय नाही होत. आले मित्रांनो हे पहा चपाती मस्त आले गोल गोल. आपला तवाही मस्त तापतोय, जाळे मस्त झालाय.
आणि ह्या चपात्या आहेत ना मित्रांनो, आर होईल मस्त बुजत आहेत बिन तेल लावता. थोडी जाडही होऊ शकते, कारण आपल्याकडून चिरायला लागणार तर मग आपल्याला थोडीशी लाटायची बंद करून जाड का होईना पण ती करायला लागेल. म्हणजे रामदाची आई आहे मित्रांनो, ती नाही कुठे गेली, पण मग तिला म्हणलं आज मी चपात्या शिकतो, कारण तू घरी नसलो म्हणला मग मला असं कुठे भाकरी मागण्यापेक्षा का मला एखाद चपाती द्या, कोणालाही मागायला लागत ना कोणा काही मी शेजारी पाजारी, तर मग ती गरज नाही येत मागायची. आणि आमच्या इकडे लोक मित्रांनो कुठं कामं जातात, खोत्या बित्या काही कांद्याच्या घेतल्या ना, मग त्या टायमाला कधी कधी एखाद्या कंपनीत कामाला जातात ना, मग त्या टायमाला स्वतःच हातानं स्वयंपाक करायला लागत आहे. आणि काय आमचे मित्र हॉस्टेलला खोल्या घेऊन राहायचं ना, रूम घेऊन राहायचं ना, मग ते असं हातानं स्वतः चपात्या करायचं, मग तसा मला काही प्रसंग नाही आला. पण मग आता आपला प्रपंच आहे म्हणजे मित्रांनो, या प्रपंचात आडी अडचणी या राहतातच, मग अडाणी नसला पाहिजे, कशी येडीवाकडी का होईना आपण स्वतःची स्वतः केली पाहिजे. तरी पहा मित्रांनो, आपली चपाती आता मस्तपैकी तयार झाली. बारीक का असं ना पण मग आहे गोल थोडीशी, चपटोळी काय एवढी झाली नाही असं वाटत होता. मी अजून तर चपात्या नाही करेल मित्रांनो, कधीच नाही करेल, ही पहिलीच वेळ आहे. त्या भाकरी पहिल्याच वेळेस करून दाखवल्या होत्या, पण आता आपण म्हणजे दुसरे का पण शिकतोय ना आपण, थोडी होईल चपटोळीच, पण असो मित्रांनो, फक्त हसू नका बा. चला आता आपण आहे ना तयो टाकू मस्तपैकी. तयो टाकताना सुद्धा मित्रांनो लय काळजी घ्यायला लागते पा, एकदम मधोस पडली पाहिजे, एकदम मस्त मधोस पडली पा. आणि आपल्याकडं कलती आहे, कलतीनं मस्तपैकी उलटी पालटी करायला लागला आपल्याला. पा आता मस्त आपली चपाती बुजणार आहे. तर मित्रांनो आता घेऊ पलटी करून, उलटी पालटी उलटी पालटी मस्त बुजले पा, एकदम मस्त. आता हिला वरूनच तेल लावता येतं असा, पण आपण काही लावला नाही, जास्त तेलाचं काही काम नाही मित्रांनो. आणि मित्रांनो ह्या पा ह्या चपात्या भाकरी करीत असताना ह्या तव्याचं चटकं हाताला उलटी पालटी करत असताना चटकं बसतच मित्रांनो. आणि म्हणूनच आम्ही शाळेत असताना आम्हाला एक कविता असायची मित्रांनो, आमच्या बहिणाबाई चौधरी यांची, ती कविता मला आज आठवली, तर मी एक छोटासा एक कडवा म्हणून दाखवतो आपल्याला. अरे संसार संसार जसा तवा चुलीवर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. अरे संसार संसार जसा तवा चुलीवर, अशी कविता मित्रांनो आम्हाला असायची. तर फार म्हणजे एकदम एकदम भारी वाटायचा, ते वातावरणच एकदम भारी होता त्या टायमाचा. आणि हे एकदम सत्य लिहिलं मित्रांनो, खरंच आपण स्वतः करायला लागलो ना, ह्या हाताला चटकं बसत ना त्या टायमाला आपल्याला खरंच समजत आहे. तर म्हणजे हा प्रपंचात याचा अर्थही प्रपंचात चांगला आहे. हाताला चटके म्हणजे प्रपंचात मित्रांनो चटके हे बसतच आणि टाकीचे गाव सोसल्या वाचून देव पण येत नाही म्हणतात मित्रांनो, हे सत्य आहे. तर चला आपली चपाती मस्त बुजते, आता उलटी पालटी करून घेऊ आपण. थोडा इकडे पीठ लागलाय. आणि दोस्तांनो आता ही भाकर जी आपली भुजते, आता ही भुजून झाल्यानंतर आपण हा कुरकुले पा, हा कुरकुला म्हणजे बांबूंपासून बनेल राहतोय, हातानंच बनतात मित्रांनो. हा बांबूंपासून एकदम असा दाट इन्कम राहतोय पा मस्त. तर हे कलाकौशल्य तर हा बाजारातून आपण आणला होता, आपल्याला काही येत नाही बनवता. तर मित्रांनो आता हा कुरकुला याच्यामध्ये आपण हा टाईल टाकायचा मस्तपैकी असा दुनून टाकू आपण. ह्या पहा हा टायल म्हणजे स्वच्छ टायल एकदम पहा एकदम स्वच्छ. तर मग आता ही भाकर आपली भुजली जवळजवळ, मग ही आपण आता ह्या कुरकुल्यामध्ये ठेवून देऊ. ही पहा तर मस्त ही आता कुरकुला इकडं ठेवून देऊ आपण. आपण चपाती बनवली ना ती दोन पदरी होती, आता मी आपल्याला तीन पदरी बनवून दाखवतो. तर त्यासाठी आता चाडा नाही करायचा आपण, आपण डायरेक्ट आता गोल करू, म्हणजे असा त्या मगाच्या नाही करायचा पहा. आता आपण आहे ना आता पहा अशी हे गोल गोल गोळा घेतला का नाही करून, तर मग आता हे असाच लाटणार आहेत आपण. हे पहा असा इथं मग ती कशी बनवतोय ना ती पहा, फक्त मी पहिले मित्रांनो हा कशा कशा चपाती आपल्याला येतात ना तर त्या मी बनवून दाखवतो आपल्याला, म्हणजे फक्त पहिल्याच मित्रांनो मी आता करायची तर काही सुरुवात आहे असं आहे. थोडं चिरत आहे तिचा काटे ना चिरत आहे मित्रांनो. हे पहा आता ही तीन पदरी चपाती मी कशी बनवणार आहे ना तर ह्या पाहत राहा मित्रांनो. हे आपण गोल लाटून घेतलं आहे, तर आपण याला तेल लावू. आता तीन पदरी चपाती आपण बनवणार आहे ती. ह्या पहा याला असा तेल लावू आपण मस्त अख्ख्या काठाने पूर्ण तेल लावून घ्यायचा. तर पहा आता हे अशी मोडून घ्यायची, अशी मोड आपली का मग पुन्हा पुन्हा वरून तेल लावायचा. हे पहा म्हणजे तो एक पदर झाला. आणि आता डबल मुड पाहिजे अशी. हे पहा हे तीन पदरी, तीन पदरी म्हणजे एकदम त्रिकोणासारखी झाली का नाही मित्रांनो. हे पहा त्रिकोणासारखे चाडा झाला ना. आता ही लाटून घेऊ. आता त्रिकोणी चाडा लाटायचा म्हणलं ना मित्रांनो तर लय कठीण काम आहे. हे जर लाटता आलं तर बरं, ह्या त्रिकोणीच भाकर व्हायची. चला आता ही त्रिकोणी चाडा आपण मस्तपैकी, पण हाही गोल करला तरी चालतोय, पण मग आता पाहू लाटून आता ही जमते का नाही.
हे लय सांभाळून घ्यायला आता मित्रांनो. हे ना जर असा चांगला कडा दाबून नाही ना घेतली तर मित्रांनो त्या कडा फाटत आहे ती. चला आता लाटून घेऊ मस्तपैकी तीन पदरी चपाती. आता या बाईच्या कडा आपोआप फाटायला लागल्या, घेऊ दाबून दाबून जराशी थोडी कशी लय गोल येत नाही ना मित्रांनो आपल्याली. ह्या बाया कडा चांगल्या दाबून घ्यायची हिच्या, थोडा पीठ पसरून घेऊ, त्या चिटकत आहे ना खाली. मित्रांनो तीन पदरी चपाती बनवायला सुद्धा आपल्याला यश आलं आहे. ह्या पहा थोडी चपटी होईल, पण मग चपटी झाली का इकून पुन्हा लाटून घ्यायची अशी. तर हे पहा मित्रांनो तीन पदरी चपाती केवढी मोठी झाली, पण एकदम गोलच आली. होईल थोडी चापटळी पण एकदम मस्त गोल झाली. पहा थोडी चापटळी झाली ना काय फरक नाही पडत मित्रांनो. काठ चांगलं जाड होतच ना, हे थोडंसं लाटून घ्यायचं चांगलं. हे त्या पहिल्या चपातीपेक्षा थोडी मोठीच झाली. म्हणजे आपल्याली चपाती बनवते ते ह्या आपल्याला आता कळाला. चला ही घेऊ तयो टाकून मस्तपैकी, मस्त तयो मस्तपैकी टाकले. तयो टाकायसुद्धा कला आहे मित्रांनो ही बरं का. जाळ करू थोडासा, जाळ मागं आलाय ना, लय जाळ लागत आहे मित्रांनो, उष्णता आहे ना लय लागत आहे. ते पहा आता आपल्या चपात्या जवळजवळ होत आल्या, ती एकच चपाती होईल एवढा पीठ राहिला आहे आपल्याला. पहा आणि इकडं आपण दोन चपात्या बनवल्यात. पहा दोन चपात्या बनवण्यात आपल्याला यश आलं आहे. थोड्या चपट्या आहेत, एवढं काही गोल नाही झाल्या. आणि ही तिसरी बनवतोय आणि ही चौथी होईल, म्हणजे चार चपात्या आपण बनवतोय. तर चला आता मस्त जाळ होत आहे आपला तवा तापतोय मस्त. थोडा खुरपून घेऊ मित्रांनो तवा, त्याच्यामध्ये असं थोडा पीठ वगैरे उडत आहे ना, मग त्या काळा होत आहे. आणि ही आपली चूल बानवस आपल्या गावाकडं अशा पद्धतीनं चूल बानूस राहते मित्रांनो. त्याच्यावर आपला काही साहित्य राहत आहे. मग आणि पहिले ना मित्रांनो त्या भानवशीले असा मडका काढायची, त्यामध्ये मीठ राहायचं आतमध्ये, म्हणजे साजावं नाही म्हणून. तर हे पहा मित्रांनो चपात्या मागच्या टायमाला भाकरी बनवून दाखवली होती आम्ही आपल्याली मस्तपैकी. पीठचं टाकायला लागत आहे थोडा थोडा प्रत्येक टायमाला.
कारण मग खाली चप चिटकत येत ना मित्रांनो. म्हणजे आपली भाकरी येत्यात, आपण आता आडून काही बसणार नाही, येडेवाकडे कमी ना, पण आपला स्वतःचा स्वयंपाक आपण स्वतः बनवू शकतोय कधीतरी. कारण मित्रांनो कधी वेळ येते हे तर तुम्हाला मी पहिल्यांदाही सांगितला. आणि आमच्या अनेक मित्र छान छान कमेंट करतात, एकदम भारी वाटत आहे मित्रांनो. तर चला अशा प्रकारे एकच चपाती राहिली, दोन बनवल्या, तिसरी बनवतोय. तर मित्रांनो आज चपात्या अशा प्रकारे मी शिकत होतो. तर याच्यात मला चपात्या कशा का होईना मस्त बुजून घ्यायच्या. तर दोस्तांनो अशा प्रकारचा हा आजचा व्हिडिओ, छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवून दाखवला. तर कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवी चला. आणि आपण जर चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करीत चला मित्रांनो. पुन्हा एकदा सगळेली जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र मित्रांनो, जय आदिवासी.